नमस्कार, वंदे मातरम. माझे नाव रामेश्वर महेश परिहार. माझं ही तिसरं पुस्तक चा झालेलं आहे. ह्या पुस्तकामध्ये मी perfect continuous past tense, perfect continuous present tense, perfect continuous future tense केलेलं आहे आणि माझे हे तिसरं पुस्तक झालेलं आहे.
तर हं. परत दोन तीन पानं दाखवा मधली. हं. बरं, आता हे आपण वाक्य केले एखाद्या वाक्य या अं, काळाच्या, म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस प्र परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स है ना, तर याचं स्ट्रक्चर सांगायचं कसं कसं येते.
कर्ता प्लस हॅज किंवा have plus been plus M व्हीला I N G Pratyaya plus कर्म इतर.
एम व्ही म्हणजे काय?
मूळ क्रियापद.
मूळ क्रियापद. बरं, आता हा आणखीन किती वाक्य करणार तुम्ही?
आणखीन पाच हजार वाक्य करणार.
बरं, एकूण किती वाक्य करायचं ठरलं तुमचं?
एक लाख.
एक लाख. बरं.